अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अवंतीनगर येथे एक दिवसीय हिवाळी मूल्यांकन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या मूल्यांकन शिबिराचं उद्घाटन Lokdarshan चॅनलचे प्रतिनिधी संजय होळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दीप प्रज्वलन करण्यात आलं. या प्रसंगी अनिल धनवट सर, प्राध्यापक डॉक्टर महादेव आसबे, बाळासाहेब डाके, सचिन जाधव, स्वामी तौर, सौ डिगेताई यांची प्रमुख उपस्थिती होती. या मूल्य संस्कार प्रशिक्षण शिबिरात 50 पेक्षा जास्त मुलामुलींनी सहभाग घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दस्तुरकर ताई, मल्लिका आदटराव ताई, जलीताई, उपासेताई व सर्व स्वामी समर्थ सेवेकर बांधवाचा सहभाग होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.